महाविकास आघाडीचे उमेदवार,वसंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या N C N news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. लोकसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार,वसंतराव चव्हाण साहेब यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील यांच्या हस्ते आज नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर संपन्न झाले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते लक्ष्मीकांत पद्दमवार साहेब, माजी नगराध्यक्ष मोगलाजीअण्णा शिरशेटवार, अंकुश देशाई देगावकर, शिवसेना देगलूर तालुका प्रमुख युवा नेते बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर, डॉक्टर धुमाळे साहेब, माजी सभापती गिरीधर पाटील सुगावकर, ताराकांत पाटील नरंगगलकर, बस्वराज पाटील वन्नाळीकर, बालाजी पाटील रडके देगावकर, सय्यद सर अरुण पाटील, देगलूर शिवसेना शहरप्रमुख बालाजी मैलागिरे, कैलास येसगे, सुभाष अल्लापूरकर, मच्छिंद्र गवाले, निवृत्त कांबळे सांगवीकर, नाना मोरे, सुमित कांबळे,विवेक नागशेट्टीवार, नगरसेवक शैलेश उल्लेवार, नगरसेवक नितेश पाटील, नगरसेवक चप्पलवार, युवा नेते संतोष उनगृतवार आदी प्रमुख पदाधिकारीसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थितीत होते. हे होते आजचे बातमी पत्रक,तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माननीय माजी आमदार,वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे सदस्य आणि तरुण मित्रांनो, सर्वांचे नाव घेणं शक्य नसल्यामुळं मी सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो. येत्या सव्वीस तारखेला देशाच्या लोकसभेची एक सर्वात मोठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीत निवडून आलेला उमेदवार आपल्या भागाचे प्रश्न सभागृहात मांडतो. त्यासाठी रेल्वेचा प्रश्न असेल किंवा मोठे रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून प्रश्न असतील, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून असतील, या सर्व बाबतीमध्ये सभागृहामध्ये चर्चा होते. पण त्या सभागृहात गेलेला सदस्य हा बोलका पाहिजे, आपल्या भागाचे प्रश्न मांडणारा पाहिजे. यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपण देगलूर शहरात राहता, परिसरात राहता, देगलूरहून मुखेडला जायचा रस्ता पाहिला तर आपल्या लक्षात येते. मुखेडचा रस्ता असेल, उदगीरचा असेल, बिदरचा असेल, आपण जन्मल्यापासून म्हणजे जवळपास पन्नास वर्षापासून त्या सर्व रस्त्याची अवस्था अशीच आहे. एकही रस्ता आपला पूर्ण झालेला नाही.
ह्या भाजपवाल्याची माती केल्याशिवाय मी मरणार नाही. संतोषराव, तुम्ही निश्चित राहा. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना साम दाम दाम द्यायला इथं चव्हाण साहेब आलेले आहेत. आमचे पद्मवार सावकार म्हणले की गाडी नको, घोडा नको, गाडी पाहिजे, घोडा पाहिजे, घोड्याला दाना पाहिजे. तुम लढो हम कपडे मध्ये म्हणलं जाऊ द्या, युद्ध आहे, युद्ध युद्धामध्ये सैनिकाला पोटभर जेवायला दिलं पाहिजे, तरच त्यानं त्या समोरच्या सैनिकाला तुटून पडणार. जसा उन्हाळा दिवस आहे, दिवसभर फिरलं फिरलं फिरलं, कान पकड केला, तुम पकड के हाकल दे, चालणार नाही. माझा स्पष्ट बोलणार राहते, परिणामाचा विचार मी अद्यापर्यंत केलो नाही. सगळ्या गोष्टीची तयारी ठेवा. युद्ध म्हणल्यानंतर तलवार पाहिजे, ढाल पाहिजे, सर्वच पाहिजे. त्या सर्व गोष्टीने सज्ज आपल्याला या युद्धामध्ये आपल्याला जिंकायचं आहे, या युद्धामध्ये त्यांचा पराभव करायचा आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना सर्व भेद विसरून, पक्षभेद विसरून, जात भेद विसरून, धर्म विसरून एका जुटीनं एका दिलानं बाकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेलो आहे मोगलांना तेव्हा तर आपण बघू. पण येणाऱ्या निवडणूक जर आपला माणूस या ठिकाणी निवडून आला तर भाजपवाले नगरपालिकेला जोर मारणार नाही, नसतर तेच आपल्या बोकांडीवर येऊन बसतील. म्हणून आपलं सगळं बाजूला या ठिकाणी ठेवून केवळ एकच ध्येय, जसं अर्जुनाला महायुग महाभारतामध्ये काय दिसलं होतं सर, अर्जुनाला मासोळीचा डोळा दिसला होता. महाविकास आघाडीची निशाणी या ठिकाणी पंजा दिसला पाहिजे आणि त्या ज्या कमळाच्या पाकळ्या ज्या लूज झाले त्या कमळाच्या पाकळ्याला ठेचून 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 त्याची चटणी करून आपल्याला त्याचं वाटायचं आणि त्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावं अशी मी या ठिकाणी सगळ्यांना नम्राची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
त्याप्रमाणे ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, जेव्हा जेव्हा नगर ग्रामपंचायत लढत असतो, प्रत्येक सदस्य त्या ठिकाणी आपण जसं कसं निवडून येतो, मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण जसं काम करतो त्याप्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायतच्या सदस्यांना मी हात जोडून विनंती आहे की त्या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेस ग्रामपंचायतला जास्त मतदान होते आणि लोकसभा असो, विधानसभा असो, आपण काय विचार करतो की लोकसभा आहे, विधानसभा आहे, पण आपण लोकांना बोलून मतदान करून घेत नाही. जे लोक आज बाहेरगावी असतील, हैदराबाद असेल, मुंबई असेल, बरेच ठिकाणी बाहेरगावी आहेत, पण आपण ज्याप्रमाणे आपण सदस्य होत असताना तेव्हा तेव्हा आपण बाहेरच्या लोकांना आपण बोलवतो. आपल्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रत्येक ग्रामीणमध्ये तुम्ही जे लोक बाहेर आहेत ते सर्वांचं लिस्ट तयार करून सर्वांना हात जोडून विनंती करायचं आहे की तुम्ही यावेळेस आपल्याला लोकशाही वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे, संविधान वाचवायचं आहे, यासाठी आपल्याला मतदान करणं आवश्यकता आहे. या ठिकाणी देगलूर शहरामध्ये या नगरपालिकेमध्ये आज महाविकास आघाडीची सत्ता आहे. या ठिकाणी आज पाच वर्ष, सात वर्ष, पाच वर्ष आम्ही देगलूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून या ठिकाणी सत्ता केलेला होता. आज या ठिकाणी पक्ष फक्त बीजेपीचे दोन सदस्य आहेत. आज आपण लक्ष्मण पद्मवार साहेबांच्या टीम, महेश पाटीलचं पूर्ण टीम आणि आमच्या काँग्रेस पक्षाचं पूर्ण टीम जर ठरवले तर सत्तर आणि तीस टक्के मतदान, सत्तर टक्के काँग्रेस पक्षाला होतो, तीस टक्के मतदान फक्त बीजेपीला होऊ शकतो. ज्याप्रमाणे प्रत्येक नगरपालिकेला नगरसेवक, ज्याप्रमाणे प्रत्येकाने टीम घेऊन जसं ज्याप्रमाणे प्रभाग वाईज घरोघरी फिरतो, त्याप्रमाणे आज प्रत्येक माजी नगरसेवकांना माझ्या हात जोडून विनंती आहे, सर्व पूर्ण टीमला विनंती आहे, भावी जे उमेदवार नगरसेवक असतात त्यांना विनंती आहे, भावी ग्रामपंचायत सदस्य त्यांना विनंती आहे, भावी जिल्हा परिषद मेंबर ज्यांनी उभा टाकणार त्यांना पण विनंती आहे, भावी जिल्हा भावी सरपंच जे उमेदवार आहेत त्यांना पण मला विनंती आहे की आज आपण स्वतः उमेदवार, मी व स्वतः वसंतराव साहेब म्हणून जर आपण काम केलं तर काही कमी पडू देणार नाही आणि या बीजेपीला.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लोकसभा निवडणुकीसंदर्भामध्ये आज मध्यवर्ती प्रचार कार्यालय देगलूर या ठिकाणी उघडण्यात आलेला आहे, त्याचा शुभारंभ झालेला आहे. आज आपल्यासोबत पद्मवार सहकार माजी नगराध्यक्ष उपस्थित आहेत. आज आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया कशा पद्धतीने प्रचार होणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणूक लढण्यात येणार आहे. महाविकास आघाडी देगलूर शहरामध्ये खंबीर एकत्रितपणे लढणार आहे का? आणि आपण पाहू शकता जेव्हापासून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले त्या त्या काळापासून आतापर्यंत देगलूर शहरामध्ये मोठमोठे जे दिग्गज कार्यकर्ते होते काँग्रेस पक्षाचे, ते संपूर्ण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु या ठिकाणी काँग्रेसचा नेता दिसून येत नाही, फक्त मतदार दिसून येते. काय आहे याची पुढची रणनीती ते जाणूया. साहेब, आज ज्या पद्धतीने प्रचार कार्यालय उघडण्यात आला आणि जे जुने नेते होते ते या ठिकाणी दिसून येत नाही, ते सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, आपल्याला काय वाटतं?
धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय शत्रुघ्नजी वाघमारे साहेब यांना विनंती करतो की आपण आपला सत्कार त्यांच्या हस्ते करावे.
आज नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या
कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे,
निवडणुकीच्या संदर्भात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय माजी आमदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं.
उभं राहिलेलं आहे. संयम घ्यावा.
या उद्घाटनाला महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सर्व पक्षाचे पदाधिकारी एकत्र उपस्थित झाले आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मोठ्या जल्लोषानं, उत्साहानं या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे.
सर्व महापुरुषांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम करतो.
नेते येत असतात, जात असतात.
आजच्या प्रचार कार्यालयाच्या निमित्तानं उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भीमशक्तीचे सर्व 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 सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित जनो, आज या ठिकाणी
संपूर्ण देशामध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये इन्कम मोठ्या प्रमाणात आहे. फक्त ते नेत्याचं इन्कम असल्यामुळं ते पक्षाला आलेली सूज आहे, परंतु मतदार हा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. आज जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, कष्टाचे पक्ष आहेत, व्यापाराचे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नाकडे भारतीय जनता पक्षाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि हुकुमशाही वृत्तीनं देश चालवण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
ज्या चळवळीनं सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे.
यासाठी आज समाजातील सर्व घटक एकत्र येऊन ही निवडणूक जनतेच्या हातात घेतलेली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या मोठ्या कष्ट उभा केलेली राज्यघटना नरेंद्र मोदी साहेब धुळीस मिळवण्यासाठी निघालेले आहेत.
त्यासाठी नेते मंडळी कोणी लक्ष्मी देत नाही, सर्वजण आजकाल मतदाराकडे बघणार आहे. मतदाराला एकच मत आहे आणि नेत्याला एकच मत आहे. त्यामुळे मतदार हा लोकशाहीचा आधारस्तंभ मानला जातो.
त्यांच्या विचारांना आपल्याला काढायचा आहे, गावागावामध्ये जाऊन सांगायचं आहे की तुम्ही आम्ही आज त्या या ठिकाणी उभा टाकत आहोत,
लोकशाहीमध्ये मतदारालाच जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या निवडणुकीत मतदार ही निवडणूक स्वतःच्या हातात घेऊन महाविकास आघाडीला जिंकली करतील अशी अपेक्षा आहे.
आपण पाहू शकतो की लोकसभा निवडणुकीसाठी स्टार प्रचारक म्हणून अमित शाह भाई येत आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत, परंतु काँग्रेस पक्षाचा मोठा दिग्गज नेता कोणी दिसून येत नाही.
सन्मानानं वागत आहोत, सन्मानानं बोलत आहोत. विचार स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, भाषा स्वातंत्र्य हे सर्व अधिकार राज्यघटनेमध्ये तुम्हाला आम्हाला मिळालेले आहेत. आणि ती राज्यघटना मोदी साहेब धुळीस मिळवण्यासाठी पुढे निघाले का?
महाविकास आघाडीची आज पत्रकार परिषद होती, मी पाहिली नाही अजून. पत्रकार एखादा पत्रकार परिषद झाल्यानंतर सर्व उमेदवार जाहीर होतील आणि संयुक्तपणे स्टार प्रचार घेणार आहे.
मोदी साहेबांच्या विचारांना काढण्यासाठी तुम्हाला आम्हाला मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल.
माझ्या माहितीप्रमाणे नांदेडला प्रियंका गांधी, देगलूरला शरदचंद्र पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब सभा होईल अशी मला अपेक्षा आहे.
मोदी साहेब म्हणतायत की एक हजार वर्षापर्यंत ज्या प्रकारे मी आपल्याला स्वप्न देणार हे राज्य येणार आहे. मित्रांनो, ते राज्य म्हणजे कोणतं असेल?
या महाविकास आघाडीकडून कशा पद्धतीने या प्रचाराला महत्व देणार?
ते मनुवादी राज्य आहे. ते मनुवादी राज्य ज्या प्रकारे राबवणार आहे, ते मनुवादी राज्य त्यांचं हे भेदाभेद होते होऊ द्यायचं नाही.
ही निवडणूक देशमातेची असल्याकारणानं कुठल्याही पार्टीपेक्षा मतभेद बाजूला ठेवून आपण एक महाविकास आघाडीचे घटक म्हणून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी महत्त्वाचा कार्यकर्ता शरदचंद्र पवार गट हा अतिशय ताकदीनं उभा राहणार आहे आणि हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी येणाऱ्या निवडणुकीची रणनीती असल्याकारणानं आम्हाला या माध्यमातून मतदारांशी भेटण्याचा संपर्क करण्याचा सुयोग येणार.
आणि तुम्ही आम्ही समविचारी माणसं आहोत, समता, स्वातंत्र्य, बंधुभावाने नांदणारी आम्ही माणसं आहोत. या देशातील सर्व समाजात सुखा समाधाने नांदणारी माणसं आहोत. त्या सुखा समाधानाला उद्ध्वस्त करण्याचं काम भाजप सरकार करणार आहे. आणि या ठिकाणी मोगलाजी शेजलवार असतील, लक्ष्मीकांत पदवर असतील, महेश पाटील असतील, ही जी मंडळी
आपण मतदारांना काय जागृत करणार?
मतदारांनी मतदान करत असताना हुकुमशाही सोडून लोकशाही हा भारतात स्वतंत्र भारताचा लोकशाही स्वतंत्र भारतासाठी अतिशय महत्त्वाची आहे.
अशी म्हणजे मोठ्या प्रमाणात काम करत आहे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा भीमशक्ती आहे. आणि ती भीमशक्ती या येणाऱ्या लोकसभेमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे राहणार आहे.
आपण पाहतो इतर देशामध्ये इथं इथं राष्ट्रीय अध्यक्षाची पद्धत असेल किंवा हुकुमशाही पद्धत असेल, ते सगळे देश देश दिले आहे.
आदरणीय चंद्रकांत हंबीरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे होत आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या मनावर मेहनत करून कार्यकर्त्यांना उमेदवारांना निवडून येण्यासाठी शुभचरण करतायत.
आपला भारत हा लोकशाही जगाचा सर्वात मोठा देश आहे आणि आपली लोकशाही सांभाळून ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेले संविधान राखण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे प्रचार.
आम्ही सुद्धा या आजच्या या प्रसंगी एवढं सांगतो की आपल्यासोबत भीमशक्ती आहे.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाला फार कमी मतदान मिळाले होते, यावेळेस जास्त मतं वाढवण्यासाठी आपण काय?
आपण निश्चित मोठ्या प्रमाणात निवडून येणार आहोत. विजय आपलाच आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मागच्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीत बराच फरक आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर
बरेच पायाकडून पळून गेलेले आहे.
मीरा मोहिते साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या या प्रसंगी विचारावे कमी शब्दात.
मागच्या निवडणुकीमध्ये थांब उमेदवारावरची नाराजी किंवा जो उमेदवार नवीन थांबला होता तो पहिली वेळेस लोकसभा थांबला होता, यावेळेस त्यांची एक टर्म पूर्ण झालेली आहे.
मी का म्हणत आहोत, तुमच्यासाठी तुम्ही बोलता.
त्यांनी काय काम केले याचा लोक आढावा घेतील.
जाऊ द्या.
त्यामुळे.
पुन्हा असो, आज चांगली अवस्था झाली आणि त्यानंतर आपण कधी म्हणजे त्यांनी स्वतंत्र निवडून गेलं त्या लेकरांनी आपलं काहीतरी त्यांच्या राजकीय कारकिर्दी चोऱ्या करायला पळून गेले, पळून गेले त्याची हरकत नाही.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आज प्रचाराच्या ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी माननीय उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचाराचं ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
आपण कोणत्या चोरी करण्यामध्ये याच्यामध्ये आपण का जावं? काही अजिबात जायचं काम करत नाही. आणि जे काय ठीक आम्ही आहोत ते एक दिलानं एक मतानं आज आजचे आपले स्वच्छ क्षेत्राचे जे वसंतराव चव्हाण साहेब उमेदवार आहेत, ते शिक्षण सम्राट आहेत.
या ठिकाणी आज या प्रचा उद्घाटनाच्या निमित्तानं देगलूर तालुक्यातील, शहरातील व ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता उपस्थित राहून या निवडणुकीमध्ये आपला उत्साह दाखवून दाखवून दिलेला आहे.
त्यांनी आज सुद्धा विद्यार्थी घडवण्याचं इंजिनियर डॉक्टर घडवण्याचं.
ही निवडणूक धनदांडग्याच्या विरोधात जनता आपल्या हाताला आपल्या सूत्र या निवडणुकीचे सूत्र जनतेने हातात घेतलेले आहे आणि या निवडणुकीमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब भरघोस मतांना निवडून येतील अशी परिस्थिती सध्या दिसून येत आहे.
काम करत आहे. जे की सध्या जे भवितव्य आहे हरवण्याचं काम करत संपूर्ण नशा नशेबाज करण्याचं काम करतात. त्यापेक्षा आमचे वसंतराव चव्हाण चांगले आहेत, खूप चांगले आहेत. म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं एक दिलानं एका पाठीचा चला म्हणून आणि शंभर टक्के त्याला निवडून आणण्याचं काम करू.
सध्या देगलूर शहरामध्ये काँग्रेसचा एकही मोठा कार्यकर्ता, नेता राहिलेला नाही. ते संपूर्ण बीजेपीमध्ये पक्षप्रवेश करत आहे.
म्हणून आम्ही सर्व एक दिलानं लढाई करू लढाई करू आणि वसंतराव चव्हाणांना शंभर टक्के निवडून आणू एवढं करतो.
तुम्हाला काय वाटते की काँग्रेसमध्ये नेता नसल्यामुळे काय होईल?
जेव्हा आम्ही ग्रामीण भागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चाचपणी करत होतो तेव्हा लोकांनी लोकांना हा प्रश्न तुम्ही जे आम्हाला विचारलेला आहे, हा प्रश्न आम्ही विचारल्यानंतर लोक म्हणाले, ज्यांना आम्ही मोठं केलो, ज्यांना आम्ही खासदार केलो, आमदार केलो, असे लोक आज काँग्रेसमधून निघून गेले.
धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय मच्छिंद्र गवाले साहेब यांना विनंती करतो की आपण काही अंतिम सन्मान.
ज्यांना मोठं आम्ही केलं त्यांना छोटं पण आम्हाला करता येते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला ज्या सगळ्यात मोठं हत्यार दिलेलं आहे ते मतदानाचं, आणि भारत देश हा लोकशाहीचा असल्यामुळं मतदानाकडे मतदार हे आज काँग्रेस महाविकास आघाडीचे सूत्र निवडून आणण्याचे सूत्र हे जनता घेतलेली आहे.
या ठिकाणी प्रचाराच्या
त्याच्यामुळं कितीही मोठे लोक बीजेपीमध्ये गेले असतील त्याचा कुठलाच परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीत होणार नाही आणि वसंतराव चव्हाण साहेब भरघोस मताने या ठिकाणी निवडून येतील अशी आताची सध्याची लोकांची प्रतिक्रिया आहे.
आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी सुभाष अण्णा साहेब उपस्थित होते. त्यांनी आपलं भूमिका मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं लोकांमध्ये भ्रम होता की मोठे नेते काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत, आता कोणी उरलेलं नाही, परंतु आज या ठिकाणी असं स्पष्ट झालेलं आहे, नेते गेले तरी मतदार महाविकास आघाडीतर्फेच आहेत आणि महाविकास आघाडीचा विजय करतील असं या ठिकाणी सुभाष.